आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चल आपण जाऊया ट्युशनला. आज सकाळी जाम थंडी लागते गाईस. हे एवढी आलोय तर ना गाईस लिफ्ट, काय सांगू. आई आपली सोनपरी आई. ए थांब, म्हटला लाईट बंद करतो बरं, बघतो त्याचा फॅन नाही झाला. तर काय आपण थोडा वेळ भेटू आता, कारण की मी फटाफट चालत थोडा पण पाच मिनिटं लेट झालेले म्हणून बाय. तर चला, अपेक्षा काय करे, अपेक्षा बघा कशी झोपली बघा बघा बो जागी आहे तरी नाटक करते. तर आता काय थोडं वेळ कॉलेजला तर जायला लागणार आहे, तर काय थोडा वेळ भेटू. आता कॉलेजला चाललेलो आहे, तर चलो. आता थंडी पण लागते ना, तेवढं ऊन पण आहे बघा, ग्राउंडवरती दिसत असेल ऊन. बॅग कधी पाडली मला एक मिनिट थांबा. अरे बापरे, इकडे बघा काय दिसते का? हाय बघा स्केल बाहेर आलेले. आता हिला तुम्ही आता काही करू शकत तर नाही, कारण की काही कॉलेजला कॉलेजला गेल्या तर तिथं मी सेटलमेंट करणार आहे. ते थोडा वेळ भेटू. तर लास्ट काही सांगू शकत नाही त्याच्याबद्दल, सांगणार बा नाही. इकडे इकडे बरोबर बस झाला, इकडं आपला लिफ्टने जायचं, लिफ्टने यायचं. चल बाय. तर काय आपण आलेलो आहे, तर चलो. पप्पा घरी हाय. आणि की रिक्षा आहे आमची, एक बाईक आहे. बाईक तर काय तिथे स्टार्ट करायची आपल्याला. हे बघा आपली सोनपरी, अशी आमची रिक्षा आहे. तर गाईस इकडे इकडे ना बतोस, हे बघा असं चालले. तर काय थोडं भेटू. आणि मी बाजारात गेलतो आणि विसरलो हे घ्यायला आपले पिशवी, तर मी ते आपले लॉन्ड्री वाल्यावर ठेवले, तर काही नाही वाटत. ती बघा सोनपरी.
दुकानात तर लुटलंय मला, असे ना लुटणार. कसला पाणी रे, हे बघा कसं चाललंय. टाकीचं पाणी वाटते. हे साईडून आहे का नीट? तरी काय थोडाच भेटू. सॉरी. तर आहे गाईस, आता माझा एक सीन झालाय. कालचा ब्लॉग तर मी टाकलाय आज ना, ते संडे ना, सॉरी संडे पण आपला थर्सडेचा ब्लॉग अजून टाकला नाही, तर आज आपल्या संध्याकाळीपर्यंत येईल.
आज सॅटर्डे.
हे बघा, तर चलो घर पे. आज दीदी बाईनी सामान घेतलंय घेतली. T T T D D T T T D D. चलो फटाफट. आता मला ऑफिस खाली यायला लागेल. आता I S P L चालू झाले. कोलकाता टायगर्स आपण फॉलो करतो गाईस. चलो मम्मी मम्मी,
अगं अजून होता कुठं मला सांग.
अगं हिला ना ते दुकानात टाइमपास झाला ग.
सांब भाजी नाही मी भाजीची वाट बघत बसल्या.
तर काय तुम्ही थोडा लेट झालो हिच्या मुला, तर आपण काही थोडा वेळ भेटू. खाली अजून सेल घ्यायला जायचं आपल्याला, तेव्हा आपण भेटू. कारण की आता I S P एलचे मॅच चालू झाले आहेत, तर मी आता टी व्हीवरती काय ते जरा सेल चालत नाही, तर मी थोडा वेळ चालू करतो, तर मग आपण थोडा वेळ भेटू. तर येताना बघा असं शेंगा आणलेले आहेत, शेंगा म्हणजे थोडेसे मम्मी त्यांना दिलेले आहेत. ए काय तेवढं, ए बा आवरटपणा नको करू, ते घेतो तुला. ए म्हणून मला पटत नाही तुझं. दाखवतो कसं काय सॉरी सॉरी. कधी म्हणा आमचे कसं कधी म्हणा तो घ्यायचा. पाटले घेतले गांठावाला
ए, कोणत्या पैशाने आणले?
मम्मीचे.
मग कोण खाणार?
मम्मी.
मग सगळं ते.
काय दादा, आम्ही मस्त चालू आहे, मस्त काही शेंगा लागतात. नाही थोडा वेळ भेटू. मस्त झोपतोय, तर चला मी काय झोपतो. सगळ्यांना माझ्याकडून आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. Love you.